नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या.
केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची सभा काल संजय केळकर यांच्या प्रचारासाठी ठाणे शहर विधानसभा मतदारसंघातील गावदेवी मैदानात आयोजित करण्यात आली होती. यावेळी बोलताना संविधान आम्ही बदलणार नाही, कोणाला बदलू दिणार नाही आणि कोणाची बदलण्याची हिंमत नाही, असं केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री श्री नितीन गडकरी यांनी ठाण्यात बोलताना सांगितलं. आणीबाणीच्या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाची ऐशीतैशी करणारे आता संविधान बचावासाठी गावभर फिरत असल्याचं सांगत संविधान आम्ही बदलणार नाही, कोणाला बदलू देणार नाही आणि कोणामध्ये बदलण्याची हिंमतही नाही, असं देखील गडकरी यांनी यावेळेस बोलताना सांगितलं. ठाणे शहरातील भाजपचे उमेदवार आमदार संजय केळकर यांच्या प्रचारासाठी श्री गडकरी ठाणे शहरामध्ये आले होते. आम्हाला चारशे जागा मिळाल्या तर आम्ही संविधान बदलू असा प्रचार करण्यात आला, परंतु संविधान बदलण्याचा विचारही भारतीय जनता पार्टीच्या मनात नव्हता, असं देखील यावेळेस श्री गडकरी यांनी सांगितलं. साठ वर्षामध्ये काँग्रेस पार्टी जी कामं करू शकली नाही ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली गेल्या दहा वर्षात झाली असल्याचं देखील यावेळेस श्री गडकरी यांनी सांगितलं. ठाण्यातील वाहतूक कोंडी आणि प्रदूषणाची समस्या आजही कायम आहे, मात्र ही समस्या सोडवण्यासाठी विविध स्तरांवर प्रयत्न सुरू असल्याची माहिती देखील यावेळेस श्री नितीन गडकरी यांनी दिली.
म्हणजे या देशात पैशाची कमी नाही आहे, पण योग्य नीती असली पाहिजे, योग्य नेतृत्व असलं पाहिजे आणि देशाकरता काम करण्याची मनोभूमिका, प्रामाणिकपणे इच्छा असली पाहिजे. आणि ती इच्छा ठेवून जे काम झालं, त्यामुळे जे साठ वर्षात काँग्रेस पार्टी करू शकली नाही ते दहा वर्षामध्ये मोदींच्या नेतृत्वाखाली आमच्या सरकारने करून दाखवलं.
कचऱ्याच्या ढिगामध्ये ठाणे शहर हरवलं आहे. ट्रॅफिक जाममध्ये ठाणे अडकतं आहे. पाण्या वाचून ठाणे तडफडतं आहे आणि रोजच्या गर्दीत ठाणेकरांचा जीव घुसमटतो आहे. गेल्या दहा वर्षांच्या भाजपच्या संजय केळकर यांच्या आमदारकीच्या कालावधीमध्ये ठाण्याची घुसमट होत असल्याची टीका शिवसेनेचे उमेदवार श्री राजन विचारे यांनी केली आहे. स्वच्छ प्रतिमेचा टेंभा मिरवणाऱ्यांनी ठाणे अस्वच्छ ठेवलं असून गेल्या काही दिवसात ठाणे बदलतंय, ठाणे स्वच्छ आणि ठाणे सुंदर होतंय अशा घोषणा दिल्या गेल्या, मात्र ठाणे शहरात कचऱ्यांच्या ढिगांचे अस्वच्छ ठाणे म्हणून ओळखलं जाऊ लागलं आहे. डम्पिंग ग्राउंड, वाहतूक कोंडी, कोस्टल रोड या महत्त्वाच्या प्रकल्प सोडवण्यामध्ये आमदार सपशेल फेल झाला असल्याचं देखील श्री राजन विचारे यांनी यावेळेस पत्रकारांशी बोलताना सांगितलं, ठाण्याची वाहतूक सोडवण्यासाठी पहिलं प्राधान्य दिलं जाईल. शहराची वाहतूक कोंडीतनं मुक्तता केली जाईल, कचरा कोंडीतनं मुक्तता केली जाईल, बिल्डर लॉबीला आळा घालून झोपडपट्ट्यांच्या पुनर्वसनाचा विषय मार्गी लावला जाईल. मासुंदा तलावाच्या काठावर महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं मंदिर उभारलं जाईल. गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघेंचं स्मारक उभारलं जाईल. सिंगापूरच्या धर्तीवर मासुंदा तलावाचा विकास केला जाईल. सर्व जाती धर्मियांच्या लग्नकार्य आणि धार्मिक कार्यासाठी माफक दराने जागा उपलब्ध करून दिली जाईल. हे आणि अनेक आश्वासनं या निमित्ताने देण्यात आली आहेत.
कारकिर्दीमधलं सर्वोच्च असं काम असेल की जे ठाणेकर त्याची आठवण ठेवतील. आणि ते करत असताना तुम्ही बघितलं असेल कोपरी ब्रिज हे सुद्धा बॉटलनेक होतं, त्याचा सुद्धा पाठपुरावा आपण करून ते बॉटलनेक दूर केलेला आहे. त्यानंतर तीनात नाक्याच्या खाली ग्रेड सेपरेटर आपण करतोय, त्या सुद्धा सुद्धा त्याचे ड्रॉइंग बिंग तयार आहेत. आणि ते जर झालं तर मला वाटतं ही जे काय तीनात नाक्याला ट्रॅफिक जाम होते ती त्या ठिकाणी होणार नाही. त्याचबरोबरीने मला वाटतं आपल्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना आणली, परंतु आमच्या लाडक्या बहिणी सुरक्षित नाहीत. तुम्ही बघितलं असेल लहान मुलांवरती अत्याचार होत आहेत, लहान मुलींवरती अत्याचार होत आहेत, महिलांवरती अत्याचार होत आहेत. भाईंदरमध्ये तर पासष्ट वर्षाच्या एका महिलेवरती त्या ठिकाणी अत्याचार झाला होता. म्हणजे कशाची कोणाला भीती नाहीये आणि फक्त त्या ठिकाणी राजकारण चालू आहे. आणि म्हणून जे आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी त्या ठिकाणी शक्ती बिल आणलं होतं आणि त्याची चर्चा करून विधान परिषद विधानसभेमध्ये त्याला मंजुरी दिली आणि ते केंद्र सरकारकडे पाहिलं पाठवलेलं आहे आणि ते मंजूर करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री प्रताप सरनाईक यांचे सध्या जोरदार प्रचार सुरू आहे. विधानसभा निवडणुकीच्या अखेरच्या प्रचाराच्या टप्प्यामध्ये माजिवडा मतदारसंघातील महायुतीने संपूर्ण मतदारसंघ अक्षरशः पिंजून काढला. यावेळेस प्रताप सरनाईक आगे बढो हम तुम्हारे साथ है या घोषणांनी परिसर अक्षरशः दुमदुमून गेला होता. शिवसेनेचे ओवळा माजिवडा मतदारसंघाचे उमेदवार प्रताप सरनाईक यांनी आपली विजयाच्या दिशेने वाटचाल सुरू असल्याचं यावेळेस सांगितलं. तेवीस तारखेला फक्त लीड मोजा असा आत्मविश्वास देखील त्यांनी यावेळेस व्यक्त केला. गेल्या पाच वर्षांच्या कालावधीमध्ये विकासाची असंख्य कामं केलेली आहेत आणि या कामांच्या जोरावरच आपण मतं मागत असल्याचं देखील श्री सरनाईक यांनी सांगितलं.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Thane शहरातील तरुण आणि धडाडीचे उद्योजक माननीय श्री यज्ञेश भोईर यांना तमाम कार्यकर्त्यांच्या, मित्रांच्या आणि हितचिंतकांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उद्योग क्षेत्रात स्वतःचा नावलौकिक निर्माण करणारे माननीय श्री यज्ञेशजी भोईर यांना तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने पुनश्च एकदा वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
आमदार श्री संजय केळकर यांच्या प्रचारार्थ नुकताच एका बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. दीड हजाराहून अधिक बाईकस्वार या रॅलीमध्ये सहभागी झाले. प्रचार अंतिम टप्प्यात आला आहे आणि कालचा रविवार म्हणजे सुपर रविवार होता, त्यामुळे सगळ्याच उमेदवारांनी मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला होता. याचाच एक भाग म्हणून श्री केळकर यांच्या पुढाकाराने बाईक रॅली काढण्यात आली. आमदार निरंजन डावखरे यांच्यासह जिल्हाध्यक्ष श्री संजय वाघुले, हेमंत पवार आदी मान्यवर या रॅलीत सहभागी झाले. पंधराशेहून अधिक बाईकस्वार यावेळी सहभागी झाले होते. आमदार श्री संजय केळकर आणि मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांना पाठिंबा देण्यासाठी काल वीणा भाटिया यांच्या पु पुढाकाराने सर्व सेवा समितीच्या सभागृहामध्ये ठाणे पूर्व येथे एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सिंधी समाजातील अनेक मान्यवर यावेळी सहभागी झाले होते. श्री शंकर ललवानी हे या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते. तसंच खासदार श्री नरेश म्हस्के, आमदार श्री संजय केळकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. स मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे तसंच ठाणे विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार श्री संजय केळकर यांना पाठिंबा देण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आल्याचं वीणा भाटिया यांनी यावेळी सांगितलं. गेल्या पाच वर्षां अडीच वर्षांच्या कालावधीमध्ये महायुती सरकारने अत्यंत चांगलं काम केलं आहे, त्यामुळे अशाच प्रकारचं काम पुढे चालू राहावं या दृष्टिकोनातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आल्याचं यावेळेस त्यांनी सांगितलं. कार्यक्रमाला श्री भरत चव्हाण, राजू खेतवानी, दिनेश तहिलिया, श्री नारायण बबलानी, सुखदेव आहुजा, अशोक जगीसाई, सचिन पंजाबी, गंगाराम अमरेसर आणि प्रमोद बनसोडे हे उपस्थित होते. त्याचप्रमाणे डॉक्टर पायल कुलकर्णी या गुजरातच्या आमदार देखील या कार्यक्रमाला उपस्थित होत्या.
आज हमें संजय केलकर और अपने शंकर लालवानी को बुलाया, क्योंकि आर्ट ऑफ लिविंग वालों का मुझे मालूम हुआ, उनका प्रोग्राम था मतदार महोत्सव, कुछ नाम था ऐसा टॉपिक का, मतदार महोत्सव। तो उनका भी यही है, महोत्सव का मतलब क्या है कि हम सभी लोगों को प्रेरित करें, वो अपना वोट देने के लिए आए, खुद भी करे और अब कम से कम पहले तो उन्हें दस बोला, अभी तो पचास लोगों का, का वोट करा दे। हम सबसे कसम नामा लिया, हमने कसम लिया। अभी जब हमने कसम लिया तो गुरु जी आगे आगे हमके अपने को बदनाम नहीं करना है। जो हमने कसम लिया है उस कसम पर हम चलना चाहते हैं और हमारा भी उद्देश्य यही है।
भले अलायंस है, भारतीय जनता पार्टी है, हमारे आर एस एस के लोग जुड़े हुए हैं. शुरू से ही हमारी यही इच्छा होती है कि सनातन धर्म की सरकार आनी चाहिए. मुझे लगता है वो समय अभी आ गया है. अब समय ऐसा है कि हमें सबको विचार करना चाहिए, कौन सी गवर्नमेंट स्टेबल गवर्नमेंट हमको चाहिए. वो स्टेबल गवर्नमेंट हम भी दे सकते हैं, हमारी सरकार दे सकती है. यहाँ एकनाथ शिंदे खड़ा है, थाना वेस्ट से संजय केलकर खड़ा है, आगे जाएंगे तो प्रताप सरनाईक खड़ा है. मैंने सबको बताया, महिलाओं को, अगर आप वोट करने के लिए जाते हैं तो आप भूल जाएंगे, परंतु आप देखना, अगर या तो निशानी कमल का फूल होगी या निशानी किसकी होगी, धनुष बाण की होगी. तो आपके यहाँ धनुष बाण है तो उसको वोट करना, अगर कमल का फूल है तो कमल को वोट करना.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Kalwa Umbara विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार श्री नजीब मुल्ला यांच्या प्रचारार्थ काल एका रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीमध्ये खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे देखील सहभागी झाले होते. कळवा कळवा रेल्वे स्थानक, युवराज मेडिकल, बालाजी कंपाऊंड, शंकर मंदिर, ठाकूरपाडा, सम्राट अशोकनगर, सायबानगर, शांतीनगर, मफतलाल कॉलनी अशा परिसरातनं या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येने कार्यकर्ते त्याचप्रमाणे नागरिक या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. याच निमित्ताने अठरा तारखेला या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये देखील मोठ्या संख्येने कार्यकर्ते त्याचप्रमाणे मतदार सहभागी झाले होते. ठाणे शहरातील तरुण आणि धडाडीचे उद्योजक माननीय श्री यज्ञेश भोईर यांना तमाम कार्यकर्त्यांच्या, मित्रांच्या आणि हितचिंतकांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उद्योग क्षेत्रात स्वतःचा नावलौकिक निर्माण करणारे माननीय श्री यज्ञेशजी भोईर यांना तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने पुनश्च एकदा वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा.
शिवसेनेचे कळवा उपशहर प्रमुख आणि कला संस्कृती प्रतिष्ठानचे अध्यक्ष, साधना विद्या मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष श्री राकेश दशरथ पाटील यांचा पन्नासवा वाढदिवस नुकताच खारेगाव येथे आनंदात आणि उत्साहात संपन्न झाला. श्री राकेश पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. राकेश पाटील यांना पन्नासव्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार नरेश म्हस्के, माजी खासदार आनंद परांजपे, महायुतीचे उमेदवार नजीब मुल्ला, मनसेचे उमेदवार सुशांत सूर्यराव, कल्याण जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते श्री दशरथ पाटील, माजी नगरसेवक उमेश पाटील, सुधीर कोकाटे, मिलिंद पाटील, अविनाश पाटील, सुरेखा पाटील, राकेश पाटील यांचे वर्गमित्र आदी मान्यवर उपस्थित होते.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you.
विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा आज शेवटचा दिवस. प्रचाराच्या दिवशी प्रचाराच्या तोफा थंडावत असताना आज कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघामध्ये मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या प्रचारासाठी बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येने तरुण या बाईक रॅलीमध्ये सहभागी झाले होते. मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या या बाईक रॅलीमध्ये आज यज्ञेश भोईर हे देखील सहभागी झाले. त्यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने यावेळेस युवकांनी या बाईक रॅलीत सहभाग घेतला.
आज वाढदिवस जरी असला तरी आज शिंदे साहेबांच्या प्रचाराचा शेवटचा दिवस असल्यामुळे ही सगळी गर्दी बाईक रॅली शिंदे साहेबांच्या प्रचारासाठी, लाडक्या भावाच्या प्रचारासाठी सगळे आलेले आहेत. आणि आमचा हा वाढदिवस हा बाईक रॅलीमध्येच आम्ही साजरा करणार आहे आणि त्यानुसारच आम्ही आजची रॅली काढलेली आहे. आणि ही सगळी जी गर्दी दिसते तुम्हाला, ही शिंदे साहेबांच्या प्रचारासाठी जमा झालेली गर्दी आहे. खूप सुंदर प्रतिसाद आहे आणि शिंदे साहेबांच्या प्रचारासाठी प्रत्येक मुलगा, प्रत्येक लाडकी बहीण, त्यांची त्यांचे सगळे लाडके भाऊ स्वतः रस्त्यावर उतरून मी शिंदे साहेब, मी शिंदे साहेब, माझे शिंदे साहेब, मी मुख्यमंत्री, माझे मुख्यमंत्री म्हणून प्रचार करतात.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, त्यासाठी आमचा संपर्क क्रमांक आहे nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.